चिपळूण तालुक्यातील कोंडफणसवणे या ठिकाणी हनुमान मंदिरचा शतक महोत्सव आपण या ठिकाणी आहोत. त्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांच्या पादुका या ठिकाणी आणलेल्या गेल्या आहेत. आपण बघतो ह्या त्या पादुका आहेत आणि त्यांचे अकरावे वंशज पुंडलिक महाराज आपल्या बरोबर आहेत. आपण बघतो या ठिकाणी संत तुकाराम महाराज यांच्या पादुका या ठिकाणी आणल्या गेलेल्या आहेत आणि ह्या देहू इथे असतात. त्यांचे अकरावे वंशज आपण पाहतो या ठिकाणी संत पुंडलिक महाराज पाहतोय. आता हा शतक महोत्सव म्हणजे आपण बघतो तर हनुमान मंदिर शतक महोत्सव आहे. मी तुझ्याकडे येतोय, काय सांगशील नेमकं?
अठरा डिसेंबर एकोणीसशे एकवीस रोजी आमच्या हनुमंतरायांची स्थापना झाली आणि त्या स्थापनेला आजचा आजचा शतक महोत्सवी दिवस आम्ही सर्व ग्रामस्थ आठाणे गाव या ठिकाणी सर्व एकत्र येऊन अतिशय भक्तिमय वातावरण वातावरणामध्ये हा साजरा करीत आहोत. आणि या शतक महोत्सवाचं औचित्य साधून जगद्गुरू तुकाराम महाराज त्रिशतकोत्सव अमृत महोत्सवी वर्ष आणि त्यामुळे तुकाराम महाराजांचं दर्शन आम्हा सर्व ग्रामस्थांना लाभावं याकरता जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पादुकांचं दर्शन आम्ही या ठिकाणी सगळे म्हणजे साक्षात तुकोबाराय आपल्या ठिकाणी या नगरीमध्ये दाखल झालेत. त्याबद्दल पुन्हा यांचा आमच्या देहू ग्राम म्हणजे संस्थानाचा आम्ही ग्रामस्थ या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कारण हा जो आनंद आहे हा आनंद सोहळा स्वर्गात नाही आणि हा आनंद सोहळा आम्हाला खरंच महाराजांमुळे, आमचे मुकुंद महाराज पाटेकर असतील यांच्यामुळे हा अनुभवायला मिळाला, याची देही याची डोळा पाहायला मिळाला, त्याबद्दल त्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो.
आपले अकरावे वंशज आपल्याला पाहायला मिळतात म्हणजे आपण भाग्य समजतो, कारण पुंडलिक महाराज आपल्याबरोबर आहेत. मी कॅमेऱ्याच्या माध्यमातून दृश्य दाखवतोय, पुंडलिक महाराज बरोबर आपण बघतो या ठिकाणी संत तुकाराम महाराजांच्या या ठिकाणी पादुका या ठिकाणी आहेत. आपल्याबरोबर अजूनही काही महाराज आहेत. काय सांगाल ह्या पादुकाबद्दल, कारण देहू या ठिकाणी ठेवण्यात येतात.
कसं आहे, तुकाराम महाराजांच्या पादुका आमच्या मंदिरामध्ये आणण्याचा एकच विषय आहे की तुकाराम महाराज हे गेली आम्ही फक्त ऐकून ऐकून हा फक्त तुकाराम तुकाराम हा एवढं एकच विषय आहे, परंतु आमच्या या कार्यक्रमामध्ये स्वतः तुकाराम महाराज आलेले आहेत, त्यांचे वंशज आलेले आहेत आणि आमच्या गावाल्यांचं एवढं थोर भाग्य आहे की तुकाराम महाराजांच्या पादुका ह्या आमच्या मंदिरामध्ये येत आहेत, आमच्या गावामध्ये येत आहेत. म्हणजे आमच्या गावाचं भाग्य तर उद्याला आलंच, परंतु इथे जे आलेले जे भाविक आहेत त्यांचंही भाग्य उद्याला आलं आहे. कारण आम्ही या कार्यक्रमासाठी इतके दिवस जुळवाजुळव चालू होती, परंतु तुकाराम महाराजांच्या पादुकांसाठी जेव्हा आमच्या गावचं एकमत झालं त्यावेळेस गावातल्या लोकांनी उत् उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला की त्यांचं म्हणणं होतं की तुकाराम महाराज आमच्या मंदिर गावामध्ये आलेच पाहिजेत. आणि एवढा मोठा आम्ही कार्यक्रम करत असताना आमच्या गावाची परंपरा अशी आहे की आमच्याकडं महाकाली सुकाई वरदानी हे आमच्या गावचं ग्रामदैवत आहे आणि त्या ग्रामदैवताच्या अधिपत्याखाली हे आमचं मारुती मंदिर, हनुमान मंदिर, या हनुमान मंदिरामध्ये शतक महोत्सव या कार्यक्रमासंदर्भात जे जे गावकऱ्यांच्या मनात जे जे हेतू होते ते ते तुकाराम महाराजांच्या याच्याने आमचे पूर्ण झालेले आहेत असं मी म्हटल्यास काय वावगं ठरणार नाही.
आपल्याबरोबर मुकुंद महाराज सुद्धा आहेत. महाराज, काय सांगाल एकंदरीत महाराजांची बरोबर तुम्ही काय सांगाल?
रामकृष्ण हरी. या शंभराव्या वर्षी, सप्त्याचं शंभरावं वर्ष आहे, शतक महो महोत्सवी वर्ष आहे आणि या वर्षी जगद्गुरू तुकोबारायांचं गाथा भजनाचं नियोजन आणि त्याचप्रमाणे जगद्गुरू तुकोबारायांचा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वर्ष वैकुंठ गमन सोहळा आणि या सांगत्यानिमित्त गावकऱ्यांचा आग्रह होता की तुकोबारायांच्या पादुका या ठिकाणी दर्शनासाठी आमच्या गावी याव्यात, तसेच त्या श्री श्री गुरु पुंडलिक महाराज यांच्यासोबत याव्यात असा त्यांचा आग्रह होता आणि ती इच्छा महाराजांनी आज या ठिकाणी येऊन पूर्ण केलेली आहे. संपूर्ण गावामध्ये या दोन्ही महात्म्यांच्या येण्यानं आणि जगद्गुरू तुकोबारायांच्या पादुकांच्या येण्यामुळं गावामध्ये पूर्ण आनंदमय असं वातावरण आहे. बस, याच्या पलीकडे काही सांगू शकत नाही.
आपण पाहिलं तर आनंदमय वातावरण या ठिकाणी आहे. या ठिकाणी पादुका येणे, महाराजांचे वंशज येणे हे आनंदमय वातावरण आहे आणि आनंदमय वातावरणामध्ये या ठिकाणी शतक महोत्सव साजरा होतो. कॅमेरामॅन साई शेख, निसार शेख, NavaRashtra, चिपळूण.